आज माण तालुक्यातील तोंडले गावामध्ये गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेच्या माण तालुक्यातील उत्तर व पश्चिम भागातील सिंचनापासून वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी सर्वेक्षणाच्या कामाचा शुभारंभ म्हणजेच भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माण खटावचे पाणीदार आमदार जलनायक जयकुमार गोरे हे उपस्थित होते. उत्तर मानमधील इंजबाव, कारखेल, शिखर शिंगणापूर, वावरहिरे, लक्ष्मीनगर, तोंडले, जाधववाडी, राजवाडी, मोगराळे, बिजवाडी, पांगरी, टाकेवाडी, पाचबरड, हस्तनपूर, थंदाळे, डांगोरेवाडी, शंभूखेड, हवलदारवाडी, मोही, इंजबाव, जाधववाडी, येळेवाडी, परकंदी यांसह तेवीस गावांचा सर्वेक्षणाचा शुभारंभ आज आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते उत्तर मानमधील हजारो लोकांच्या साक्षीने संपन्न झाला. यावेळी उत्तर मानमधील जनता, तरुण वर्ग व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होता. पाहुयात विस्तृत व्हिडिओ. मानखटावमधील नवनवीन.